नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून B M S government, aided ग बी एम एस आणि डीम्ड युनिव्हर्सिटी या प्रवेश प्रक्रियेसाठी जे तर पहिल्या राऊंडची प्रक्रिया झालेली होती. साधारण रजिस्ट्रेशन प्रक्रिया अठ्ठावीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत होती. याच दरम्यान फीस पेमेंट आणि चॉईस फिलिंगची पण प्रक्रिया होती आणि आपल्याला पाच सप्टेंबरला म्हणजे आज हा रिझल्ट अपेक्षित होता. त्याप्रमाणे डबल ए ट्रिपल सीच्या ऑफिशियल पोर्टलवर हा रिझल्ट पब्लिश झालेला आहे. बऱ्याच विद्यार्थी असे असू शकतात की ज्यांना चांगले मार्क्स होते पण तरीही गव्हर्नमेंटला किंवा एडेड कॉलेजला ॲडमिशन मिळालेलं नाही आहे. काही विद्यार्थी असे असू शकतात की ज्यांना डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन मिळालेलं असेल, कारण तिथं फीसुद्धा हायर साईडला आहे. तर तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या विद्यार्थ्यांनी डबल ए ट्रिपल सीमध्ये अप्लाय केलेलं होतं त्या सगळ्यांना मी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या जो रिझल्ट पब्लिश झालेला आहे हा प्रोव्हिजनल रिझल्ट आहे. लवकरच तुम्हाला फायनल रिझल्ट ऑफिशियल पोर्टलवर पाहायला मिळेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या प्रोसेसमध्ये अप्लाय केलेलं होतं त्यांना ऑफिशियल पोर्टलला व्हिजिट करून जी सिलेक्शनची यादी आहे ती पाहता येईल आणि आपला जो ऑल इंडिया रँक आहे त्याचा वापर करून आपल्याला कॉलेज मिळालं की नाही मिळालं हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चेक करता येईल. आता याच्यामध्ये तुर्तास जे अलॉटमेंट लिस्ट आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला म्हणजे नोटिफिकेशन जे डबल ए ट्रिपल सीकडनं पब्लिश झालेलं आहे त्या नोटिफिकेशननुसार हा जो प्रोव्हिजनल रिझल्ट आहे तर याशिवाय फायनल रिझल्ट येईल आणि तो अंतिम असेल. तुर्तास एक प्रोव्हिजनल रिझल्ट त्यांनी ऑलरेडी पब्लिश केलेला आहे आणि फायनल रिझल्ट पब्लिश झाल्यानंतर अलॉटमेंट लेटर जे आहे ते आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध होईल. थोडक्यात रिझल्ट आलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं होतं जर त्यांना अलॉटमेंट मिळाली असेल तर त्यात फारसा चेंज होत नाही, परंतु एम सी सीमध्ये पण आणि डबल ए ट्रिपल सीमध्ये पण पहिले provisional merit provisional result publish करायचे प करण्याची पूर्वीपासून प्रथा आहे. त्यानंतर फायनल रिझल्ट पब्लिश केला जातो. फायनल रिझल्ट आल्यानंतर आपल्याला आपला डाउनलोड अलॉटमेंट लेटर डाउनलोड करता येईल. आता ज्या विद्यार्थ्यांना डबल ए ट्रिपल सीमध्ये ॲडमिशन मिळालेलं असेल अशा विद्यार्थ्यांनी पुढच्या दिवसापासून म्हणजे उद्यापासून सहा सप्टेंबरपासून अकरा सप्टेंबरपर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे. पहिला राऊंड होता, पहिल्या राऊंडमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला असेल, कट ऑफसुद्धा हायर साईडला गेलेला असेल, पण ज्यांना ॲडमिशन मिळाले, आवडीचं पसंतीचं कॉलेज मिळाले अशा मुलांनी नक्की संबंधित ठिकाणी जे येतं जाऊन या पुढच्या सहा तारखेपासून अकरा तारखे तारखेपर्यंतच्या काळामध्ये रिपोर्टिंग करा आणि आपलं ॲडमिशन जे येते निश्चित तुम्ही करू शकता. सो एक महत्त्वाची अपडेट डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून पहिल्या राऊंडची सिलेक्शनची यादी ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झाली आहे. ज्याही विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं आपला ऑल इंडियाचा रँक यूज करून आपला रिझल्ट नक्की चेक करा आणि दिलेल्या सूचनेनुसार प्रवेश प्रक्रियासुद्धा आपण पूर्ण करू शकता. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.